श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Sharing या चॅनलमध्ये. आज आहे पाच नोव्हेंबर आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्याचबरोबर आहे देव दीपावली. ज्याप्रमाणे दिवाळीला महत्त्व असतं तितकंच महत्त्व आजच्या देवदिवाळीला देखील असतं. ज्याप्रमाणे दिवाळीला आपण घरामध्ये सगळीकडे दिवे लावत असतो, प्रकाश करत असतो, त्याच पद्धतीने आज देखील आपल्याला संपूर्ण घरामध्ये दिवे लावायचे आहे. एकूण पाच मुख्य ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहे आणि आज आपल्याला त्रिपस त्रिपुरासूर राक्षसाच्या स्मरणार्थ आणि भगवान शिवाच्या कृतज्ञतेसाठी आपल्याला त्रिपुरवाती जाळायच्या असतात. तर ह्या त्रिपुरवाती कशा जाळाव्या, कोणत्या जाळाव्या, किती जाळाव्या आणि कशा पद्धतीने जाळाव्यात हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ भगवान महादेवाने जेव्हा त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला तेव्हा सृष्टीला त्यांनी त्रिपुरासूर राक्षसाच्या आतंकापासून मुक्त केलं. त्यामुळेच त्या राक्षसाच्या स्मरणार्थ आणि भगवान शिवाच्या कृतज्ञतेसाठी आपल्याला आज त्रिपुरवाती जाळायची आहे. काही ठिकाणी एकशे आठ, काही ठिकाणी अडीचशे आणि काही ठिकाणी सातशे पन्नास किंवा सातशे हा सातशे पन्नास वाती जाळल्या जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या वाती जाळाव्या. पण खरं तर सातशे पन्नास वाती जाळण्याची परंपरा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच तुम्ही सातशे पन्नास वाती जाळू शकता. तर ह्या तुम्हाला कोणत्याही पूजेच्या ठिकाणा ठिकाणी आरामात भेटून जातील. या वाती जाळण्यासाठी आपल्याला ह्या वाती अशा भेटतात.
ताकि वो अच्छे से चिपक जाए।
कोणत्याही पूजेच्या धार्मिक ठिकाणी ह्या अशा वाती भेटून जातात. काही ठिकाणी यापेक्षा बारीक वाती देखील असतात आणि ते म्हणतात की यामध्ये तीनशे वाती असतात, पण ह्या वाती तीनशे नसतात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्कीच मोजून घ्या, कारण मी जेव्हा आणल्या तेव्हा ते मलाही म्हणले होते यात तीनशे असतात, पण नाही, त्यामध्ये तीनशे नसतात. त्यामुळे नक्कीच दोन तीन बंडल घेऊन यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला साडेसातशे वाती मोजून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या वाती आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. वाती लगेच भिजत नाही, त्यामुळे त्याला दहा पंधरा मिनटं तरी वाती भिजवून ठेवायच्या. त्यानंतर ह्या वाती आपल्याला एका मोठ्या दिव्यामध्ये किंवा मोठ्या वाटीमध्ये ठेवायच्या आहे. सगळ्या वाती आपल्याला सोबतच पेटवायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला एकच मोठा दिवा वाटी लागणार आहे. त्यामध्ये या संपूर्ण तुपामध्ये भिजवून घ्यायच्या, त्यामध्ये ह्या ठेवायच्या. त्याबरोबरच या जाळण्याची पद्धत पण दोन प्रकारची आहे. तर त्या त्या म्हणजे आपल्याला ह्या वाती दिवे लागण्याच्या वेळी जाळायच्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही ह्या वाती घरामध्ये जाळणार असेल तर चांगलंच आहे, पण त्यापेक्षाही जर तुम्ही ह्या वाती मंदिरामध्ये जर जाळल्या तर खूप उत्तम आणि खूप चांगलं असं फळ तुम्हाला भेटणार आहे. म्हणून शक्य असेल तर ह्या त्रिपुरवाती महादेवाच्या मंदिरामध्ये नक्की जाळायला हव्यात. कारण असं म्हणतात की घर असलं की तिथे माणसं येतात, दुःख येतं, कष्ट येतं, टेन्शन येतं, कलहसुद्धा येतोच. त्यामुळे ह्या वाती जर आपण मंदिरामध्ये जाळल्या तर त्याचं फळ, त्याचं पुण्यफळ आपल्याला खूप जास्त पटीने भेटत असतं.
पण जर तुमच्याकडे मंदिर जवळ नसेल आणि शक्य देखील नसेल तर तुम्ही घरामध्येच आपल्या देवघराच्या समोर बसून शांत वातावरणामध्ये मन एकाग्र करून सुद्धा ह्या वाती देवापुढे जाळू शकता. त्याबरोबरच जेव्हा आपण ह्या वाती लावतो तेव्हा फक्त वाती लावलं आणि आपलं काम झालं असं नाही. जेव्हा आपण ह्या वाती लावतो तेव्हा आपल्याला महादेवाचं स्मरण करायचं आलं करायचं आहे. तुम्ही ओम नमः शिवाय, शिवचालिसा, शिव महादेवाचा शिवलीलामृतातील अकरा देखील पठण करू शकता, शिवस्तुती पठण करू शकता, शिवरुद्राचं देखील वाचन करू शकता. ज्या काही महादेवाच्या सेवा असतील, ज्या तुम्हाला माहीत असतील त्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तुम्ही शिवचालिसाचं सुद्धा पठण करू शकता किंवा तुम्हाला काहीच जमलं नाही तर फक्त पूर्ण वाती पेटून होईपर्यंत ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. पूर्ण वाती पेटून होईपर्यंत तुम्ही तिथेच बसायचं आहे आणि ज्या काही तुम्हाला महादेवाच्या सेवा करायच्या आहेत त्या करायच्या आहे. यासाठीपर्यंत तुम्ही वाती उलटपलट सुद्धा करू शकता. असं नाही की वाती आपण लावल्या आणि त्यांना परत हात लावायचं नाही. तुम्ही चिमट्याने किंवा दुसऱ्या एखाद्या काडीने वगैरे तुम्ही त्या वाती उलटसुलट करू शकता. त्यावरच जेव्हा तुम्ही ह्या वाती घरात लावणार आहात, घरातल्या देवासमोर लावणार आहात, तर तुमच्या घरातला जो मुख्य दिवा असतो, जो आपण घरामध्ये कायम चालू ठेवत असतो, त्या दिव्यानेच ह्या वाती पेटवायच्या आहे. काडीपेटीने ह्या वाती पेटवायच्या, ह्या वाती पेटवायच्या आहे. पण जर तुम्ही ह्या वाती मंदिरात लावणार असेल तर तुम्ही मात्र काडीपेटीने ह्या वाती पेटवू शकता. आणि तरीही मी सांगेन की तुम्हाला जर शक्य असेल तर मंदिरातच पेटवा आणि मंदिरातही शक्य नसेल तर मग मात्र तुम्हाला घरातही सेवा केली तरी देखील चालेल. वाती पेटवल्यानंतर म्हणजे तुम्ही ह्या वाती मंदिरात पेटवणार, घरात पेटवणार असाल तरीही एकदा पा वाती पेटवल्यानंतर तिथून उठायचं नाही, वाती संपेपर्यंत सेवा चालू ठेवायची. त्यानंतर जेव्हा वाती पूर्णपणे शांत होतील तेव्हा त्या वातींवरती त्या जेव्हा ती पूर्ण वाती संपून जातील त्या राखेवरती आपल्याला दोन तीन थेंब दुधाचे शिंपडायचे आहे. तुम्ही एखादं फूल घेऊ शकता, ते दुधामध्ये बुडवून आपल्याला ते फूल त्या फुलाने त्या वातींवरती दोन चार थेंब शिंपडायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती राख आपल्याला निर्मल्यामध्ये विसर्जित करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने त्रिपुरवाती जाळायची आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ही सेवा करायचीच आहे. माता आणि शंकराची कृपा प्राप्तीसाठी ही सेवा खूप उपयुक्त आहे. प्रत्येकाने सुख, शांती आणि समृद्धीसाठी वर्षभर देवांची कृपा आपल्या घरावर राहण्यासाठी ही सेवा नक्कीच करायची आहे. खरंच आज आहे देव दिवाळी आणि या दिवशी देखील भगवान विष्णू आपल्यावरती राहावी म्हणून आपल्याला पाच ठिकाणी दिवे जाळायचे आहेत. कारण स्वतः देवतांनी असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रकाशच असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मी या दिवशी जात असते. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी घरामध्ये दिवे लावायचे आहे. सगळ्यात आधी आपल्याला एक मुख्य दिवा लावायचा आहे, तो आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या दिवशी बाहेर दिवा लावत असतो त्याच पद्धतीने आज देखील आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला आपल्या घरातील देवांजवळ लावायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा हा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर चौथा दिवा हा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून लावायचा आहे. आणि पाचवा दिवा हा आपल्याला लावायचा आहे. तुम्ही हा दिवा महादेवाच्या मंदिरामध्ये लावू शकता किंवा तुमच्याकडे तर कुठल्याही देवी देवतांचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही हा एक दिवा लावायचा आहे. त्याबरोबरच असं म्हणतो तिथे कुबेर देवताचा वास असतो, देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकूण पाच दिवे लावायचे आहे. या दिवशी किंवा एकवीस अशा पद्धतीने कितीही दिवे लावू शकता, पण मुख्य करून घराच्या दाराने किचन मंदिरामध्ये एक असे एकूण पाच दिवे आपल्याला लावायचेच आहे, जेणेकरून आपल्यावरती पूर्ण वर्षभर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. म्हणून प्रत्येकाने आज आपल्या घरामध्ये देव दिवाळी करायचीच आहे. जितकं महत्त्व दिवाळीला असतं तितकंच महत्त्व नैवेद्य दाखवायचं आहे. यामध्ये तुम्ही लक्ष्मीची आवडती तांदळाची खीर जरी केली तरीही खूप पुरेसं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला देवदिवाळी साजरी करायची आहे, त्रिपुरवाती जाळायची आहे आणि पाच दिवे हे आपल्या घराच्या कल्याणासाठी देखील लावायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.